नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आपल्या बागेतली आंब्याचे पानं आणलेले आहे आणि स्वच्छ असं धुवून घेतले, कलश पण स्वच्छ असं घासून पुसून घेतलेलं आहे. आपल्या गणपती बाप्पाच्या समोर ठेवायचे, तर बाप्पांच्या समोर ठेवायला मी विसरली होती, तर माझ्या एका गोड ताईने छान आठवण करून दिली. तर हे बघा, आपल्या घरचं नारळ मी आपल्या गणपती बाप्पाजवळ ठेवते आणि आपलं गणपती बाप्पाला पिण्यासाठी पाणी आणि फुलपात्र सुद्धा मी ठेवलेलं आहे. आज ना कळीचे म्हणजे बुंदीचे लाडू मला करायचे आहेत, त्यासाठी मी 0.75 किलो असं बेसन घेतले, त्याच्यामध्ये मीठ घातले आणि व्यवस्थित असं कोरडंच मी मिक्स करून घेतले बेसन आणि मीठ. आणि बेसनामध्ये जास्तीचं पाणी लागत नाही, त्यामुळं थोडं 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 पाणी वाढवत वाढवत गुठड्या आपलं फोडत जायचं. म्हणजे काय होतंय, जास्तीचं पाणी जर घालायला गेलं, चला पीठ भरपूर आहे आणि पाणी घातलं तर पाणी जास्त होतं आणि पीठ पातळ होतं. त्यापेक्षा आपलं थोडं थोडं पाणी घालत राहायचं आणि पीठ मिक्स करत राहायचं. हे बघा, आधी मी असा गोळा करून घेतला आणि त्याच्यानंतर मला जसं पाहिजे तसं थोडं थोडं पाणी घालून आपलं पीठ फेटून फेटून घेतलं आहे. जोपर्यंत पीठ आपलं छान बिना गाठीचं आणि मऊसूत होत नाही तोपर्यंत आपलं हे फेटत राहायचं. हे बघा, अगदी मऊसूत असं आपलं पीठ फेटून झालेलं आहे आणि आपल्याला लगेच समजतंच की किती पातळ करायचं आणि किती घट्ट करायचं. तर मी तर अशा पद्धतीने केलेले बरं का, जास्ती घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, इझिली आपले कळ्या पडू शकतात. हां, एखाद्या वेळेस घट्ट झालं तर आपण कळ्या पाडताना थोडं पाणी वाढवू शकतो.
ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
तर लाईट गेले, तर मस्तपैकी गणपतीची आरती करून घेतली सईपरीनं. तर एका ताईंची कमेंट आलेली की तुम्ही कलश विसरलाय, तर आई कसे मांडत होते मी तसंच मांडत होते, पण आता ह्या वर्षीपासून मी आता कलश मांडणार. आणि हे बघा, मस्तपैकी आपली पूजा सईपरीनं केलेली आहे. इकडं त्यांचा राहिलेला अभ्यास चालू आहे. सईचं रात्रभर काय प्रोजेक्ट केले, आता आपलं चाललंय तिचं गणिताचा. हे नुसतं घाई घाई चाललंय. आपल्या गणपती बाप्पा आल्यापासून तर सगळं स्वयंपाक करून घेतला, सईपरीचे डबे भरून घेतले आणि आपलं लाडूचं आहे ना पीठ मळून घेतले आणि बाहेर ना चूल पेटून घेतले. तर पाणी पण आले नळाला, नळाचं पाणी गेलं, सईपरीच्या त्याच्या पोण्या घातल्या की पटकन आपलं कळ्या पडायला पण चालू करणार आहे. चला पटकन बाहेर पाणी आलंय, पाणी पण भरून घेते आणि पोरींच्या वेण्या सुद्धा घालून घेते. कपडे तर सगळे सकाळी धुवून घेतले, सगळी कामं अशी आवरलेत आणि सगळं चुलीजवळ सेटअप लावलंय आपल्या ह्या कळीचा लाडूचा. तर मोठं स्टूल घेऊन आले जेणेकरून ना आपलं पोहोचायला पण पाहिजे उंची. आणि दुसरी गोष्ट, तेल भरपूर असं कडक अगदी तापायला पाहिजे. लागलं तर डब्बा म्हणून एक ठेवला मी डब्बा येथे आणून. आणि आपलं पीठ पण छान एक मला वाटतं एक तास झाला असेल आता भिजून.
तर मी आधी काय केलं माहिती आहे का, ह्या झाऱ्यामध्ये चेक करून बघितले की ह्यातनं पडतंय का नाही, तर पडतंय. आणि हे आपलं मोठा झारा काढण्यासाठी आणि ही पाटी कळी काढण्यासाठी. आणि बरोबर सकाळचे वाजलेत 9:45 वाजलेत आणि ऊन येत होतं सकाळपासून. आता बघा भरपूर असं आबाळ भरलंय. आणि माझ्यासाठी एक फायदाच, काल काय होतं सईपरीची शाळा नव्हती, त्यामुळे मला पटकन चकड्या करायला बसायला आलं, म्हणजे डब्याची टेन्शन नव्हती. झालं होतं स्वयंपाक, पण एक प्रेशर नसतं ना मुलांचं. तर आज मुलांचं डबा वगैरे सगळं आवरून घेतलं, तरी सईपरीनं आरती केली त्यांचं त्यांनीच, तर चांगली गोष्ट आहे. सईपरीनं दुर्वा आणि आपलं अगरडा आणला, परीनं आपले फुलं आणली, आरतीचे ताट तयार केलं. एक काम म्हणजे एक हलकंच केलं म्हणायचं थोडंसं सणासुदीत. तर संध्याकाळची आरती ना अगदी निवांत सगळे मिळून करत असतो. चला तर तेल पूर्ण तापून घेतले की कळी पाडून घेऊ, गणेशाचं आपलं नाव घ्यायचं आणि पाडून घ्यायचं. तर हे बघा, डब्याची गरज नाही वाटत.
डब्बा का घेतला?
डब्बा जर असं आपटायचं जर वाटलं तर आपटायला पण घेतलेलं. तू शाळेवर नाही आहेस तर आपलं कळीचे लाडू तयार होते. आवडते का नाही?
आवडते.
आवडते ना? डब्बा आपट्याला घेतात ग, म्हणून मी पण म्हणलं बघा
जास्त म्हणजे कळायचेच लाडू आवडते मला.
कळीचे लाडू आवडतात. मी आपलं ह्याच्यानंच असं फ्लावर
आणि गळते का नाही ग?
<laughs> यात नव्हे आई, ती आपली रोजची गती येते का झाड ह्याच्यानं येई ना की. मस्त.
मला उशीर काढू होतो.
काका आले वे? हा हा आले काका. या कळीचा लाडू करायला,
चाललाय की. काय झालं?
कळीचा लाडू बनवायला या,
बर.
मदत करा. आ
त्याच्याने बारीक होते.
आपलं झाडा मोठं आहे ना, चुलीवर लगेच होते. चला तर सगळ्या कळ्या झाल्यावर मग मी दाखवते. आता चाळ लागलाय भरपूर.
तर हे बघा, अशी पडते आपली बुंदी. तर कशी पडते हे मला सांगा. आणि आणखीन आहे इतकं पीठ. तर माझं चाललंय पाडायचं, वरती आलाय आबाळ, तर पटपट मी आवरून घेते.
कणसं काढायचं.
हा, त्या किसनीनं किसून मग लाडू.
एक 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 बाया पाहिली पाहिली दोन दोन पाहिल्या काढायच्या.
होय, आई म्हणते त्या आपल्यासारख्या कळ्या कुठं करायला, शेव करायच्या.
काढायचं. आणि मी तर बसते, देते ते का बघ म्हणायचं. आम्ही द्यायचं नाही, म्हाताऱ्यानं सांगितलं होतं.
मग ते शेव कच्चं काढायचं का पक्क काढायचं? शेव शेव कच्चं काढायचं का पक्क काढायचं?
हं?
शेव शेव तळतो ना आपण,
शेव अशाच काय काढा पडायचं.
आणि मोडायचं काय?
मोडायचं.
मोडून पाकात घालायचं. मऊ होतंय का?
मग कुठलं शेव कडक असतं.
<laughs> चला, थोडंसं तेल तापवा म्हणून थांबले मी. तर अशा आपल्या कळ्या पडतायत. हे बघा, वारं नाही लागलं की थोडे एक एक घाणा चपटा निघते. जाळ छान लागला की अशी गोल टुमटुमीत मस्त.
पहिले पैसा कमी, माणसं एवढं घ्यायचं भानगड कुठं घ्यायची.
आता पैसा जास्त आहे.
आता पैशाला ऊत आलाय नुसता. आता तर ही मोदी द्यायला आलाय 1,500-1,500 बाया काय आहे मग आता तर काय कमी आहे.
काय तर. <laughs> चला, तापला असेल की आई?
तापलंय की.
हे बघा, आपल्या कळ्या पाडून झाल्या. तर 0.75 किलो बेसन पीठ होतं, तर 0.75 किलोला एक 0.75 किलो साखर घेतली. आई म्हणते सामान घ्यायचं, तर ह्याच्यात ठेवले विलायचीची पूड. तर साखर भिजेल इतकं पाणी घेणार आहे. तर हे बघा, साखर आपली भिजेल इतकं पाणी. तर आणखीन थोडंसं बस. तर ठेवून द्यायचं आपलं पाक करायला. आणि एकसारखं आता ढवळत राहणार. जाळ आहे खाली आपलं, तर हा या झाराने आपलं. आणि पाकामध्ये ना आम्ही तूप घालत असतो बरं का, परत बांधायच्या वेळेस लाडू तूप घालून घेतो. चला, तर हे ढवळत बसते साखर.
कळ्याच्या लाडूचं कसं लगेच आपलं पाक होऊन येतं. आणि हे बघा जाळ लागलं आणि जाळ जितकं जास्त तितकं गोल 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 आपल्या कळ्या पडतात. काय आई? हा ना की. तर आई म्हणतात पाकात पाक पूर्ण झाल्यावर 1-2 चमचे तूप टाकायचं. त्याचा फायदा काय, अगदी मऊ असं आपल्या कळ्याचे लाडू होते. तर 2-3 वर्ष झालं तर असं एकटी एकटी कळ्याचं लाडू करते. आधी आईच करायच्या, पण आता कसं होतंय आईला तेलकट खोकला पण आणि दुसरी गोष्ट आता आपल्याला पण शिकायला पाहिजे, त्यामुळे मी आता मीच करते. काही मदत असेल तर आई असतातच की सांगायला. आणि ह्याचा पाक कसा असतो बघो बघोच तर येतो, हलवा हलवच तर आपलं तर लगेच होऊन जातो. जास्त कच्चा पण नाही, पक्का पण नाही, पुढं पण नाही जाऊ द्यायचं. पुढं गेलं की आपलं ते साखर होते. तर तुम्हाला मी दाखवतेच मी कशी चेक करते. तर चला ते सगळं मेल्ट करून घेते साखर. आला पाक आई? मला तर वाटतं चिटकते हाताला. तर हे बघा मी असं चेक करते. आला?
हा, लय पिचपीच झालं म्हणजे मग लय.
आला काय?
हा, आलाय.
आला? तर चला दाखवा बघू आई असं सर्वांना. तर हे बघा तार दाखवतो तुम्हाला. हे बघा तार धरते म्हणजे आपलं पाक परफेक्ट झालेलं आहे. हे बघा तार.
हम्म.
आणि हाताचं जर बघितलं पोळते अगदी तार धरते. आता मोबाईलमध्ये दिसते की नाही माहीत नाही, तर मला तार लागते. चला घालूया आई, करा मिक्स, मी ढवळते. अंदाजानुसार आपलं 1 चमचा तूप, तुपाचा फायदा मऊसूत होतात आणि आपला पाक परफेक्ट झालाय बरोबर. आपली कळी ना पूर्ण अशी बुडाले. तर 5 मिनिटं ह्याला ना मी झाकून ठेवणार आणि हे पण घालून घेणार आपलं वेलायची आणि साखरेची पूड. आणि वेलायची साखरेची पूड तर काजू बदाम तुकडे करून टाकू शकता, तर मी नाही टाकणार आता. तर बाहेर ना थोडं बारीक बारीक पाऊस पडतोय, तर अर्धा तास भिजवलं पाकामध्ये आपलं ह्याच्या सगळ्या कळ्या आहेत ते. आणि हे बघा छानपैकी असं लाडू बांधणं चालू आहे, अगदी इझिली असं आपलं हे लाडू बसतायत. तर हे बघा धड मोठं पण नाही आणि छोटं पण नाही ह्या क्वांटिटीमध्ये. आणि आले आले ह्यांनी खाल्लंय. कसं झालं तुम्ही सांगा.
चांगलं झालं.
हा मळ्यात आलेत आत्ता, तर सकाळचे वाजले 11:30 वाजत आले, तर बरोबर 11 वाजता पाक करायला घेतलं होतं.
चांगलं झालं.
परी एकत्र कुटुंब म्हणल्यावर तुम्हाला शहरा शहरा 2-2 शहराच्या काळ्या पाडावं लागत असं.
होय मग.
मग खात होते का खरं एवढं केलेलं सगळं?
आता महिन्याला दिपाळी झाल्या, पहिले नव्हती, त्यामुळं का नाही सगळी खायची बाई.
आता आता कोण खात नाही आई.
आता कोण खात नाही, त्यांना महिन्याला रोजच दिवाळी आहे त्यांची.
रोज दिवाळी.
मग काय काय मग पहिले काय खायला का काय, आता बिस्किट काय वाटेल ते आणायला लागलाय. पहिले कुठलं काय होतं? खात होते.
नवीन बाहेरचं काय नाही, बाहेरचं काय खायला नाही.
हा, बाहेरचं काय नाही मग.
घरातलेच घरातले.
घरातलं.
आता का नाही एकदम मस्त.
हा. म्हणून म्हणलं भिजू भिजू दे.
कळ्या आपल्या भिजल्या ना काय नाही, कळ्या भिजल्या की काय नाट लागत नाही का नाही?
हा? झोप लागली.
मस्त.
लय लवकर निघालोय. लांब आहे पडला नाही.
गौराईसाठी. होय मामा, गौराईच्या सणाला आलाय, गौराईच्या सणाला.
हा. होय.
<laughs> फ्रेश व्हा, चहा पाणी. कसा झाला प्रवास?
हा.
प्रवास कसा झाला प्रवास?
प्रवास लांबचा पडलाय.
होय हो, एसट्या भेटल्या का बरोबर?
कंटाळा येतोय ग.
हा, कंटाळा येतोय. चला मामांना आम्हाला चहा पाणी, मामाचं थोडं आशीर्वाद घेऊ द्या.
तुला काय ते?
कपडे ओले आहेत काय? हे बघा आपले लाडू तर सगळे तयार झाले. तर व्हिडिओमध्ये कसे दिसतात माहीत नाही, तर कलर एकदम मस्त असं आलेलं आहे लाडूला. हे बघा एकदम बेस्ट. दुपारचे वाजले 3 आणि मामा आलेत. मामांचं चहा पाणी जेवण सगळं झालं. आणि 2 दिवस झाले कानातले गणपतीला जे बदलले होते ते घातलंच नाही, कामात झालं पण नाही. तर ह्यांच्याच गाडीवरती चाललोय मी आणि आत्या गावात. आपल्यालाच वरडा लागलाय, आपण कुठेतरी चाललोय म्हणून वरडा लागलाय आत्या. <laughs> लागले आत्या, आम्ही कुठं तर चाललोय म्हणून सोडून. <laughs> ए लकी, गावात चालले, गावात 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 चालले रे, गावात गावात चालले रे, गावात चालले. बस उशीर झालाय मला. ह्याने चाललेत मिळाला तर आम्हाला सोडा म्हणलं ह्यांना. आमच्या गावात ना सणवार आले की हळदी कुंकू होतोच होतो. जसं की बघा तुम्हाला कालच म्हटले होते, ज्यांच्या नवीन सुना आलेत ना तर आमच्या इकडे पद्धत आहे पहिल्यांदा महालक्ष्मी त्यांच्या आणायच्या. आणि हे बघा सगळे बायका फराळीच्या व्यापातून कंटाळून आलेले आहेत. आणि चला म्हटलं आपलं बसण्यापेक्षा माझ्या तुला सासूबाईंना थोडंसं काहीतरी काम करू लागावं म्हटलं. चहा कमी बनवला नव्हता, त्यांनीच बनवला होता, फक्त मी सगळ्यांना देते. तर कोण चहा घेत होतं कोण नाही बरं का, तर प्रत्येकाच्या आवडी निवडीनुसार. आणि हे बघा तर महालक्ष्मी एका बॉक्समध्ये असं आणलेलं पाहुण्यांनी, तर मीच म्हणजे महालक्ष्मी आपल्या बॉक्समधून बाहेर काढते. आत्यांना आधी म्हटलं पाटीमध्ये भरपूर असं गहू घ्या, कारण की शेवटी हा माझा अनुभव आहे. कारण की जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा ताईनं मला असंच महालक्ष्मी आणल्या होत्या आणि माझं आणि हातीच्या दीदीचं एकदम दोघींचं लग्न झालेलं. खरं सांगू का, माझ्या ताई अण्णाला भरपूर असा त्रास आणि कष्ट पडलेत का सांगते. दोघीचं एकत्र लग्न झालं आणि जेवढे वर्षभरातून सण येतात तर पहिल्यांदा सगळे सण द्यावं लागतं. जसं की महालक्ष्मीचं सण, तिच्याही घरी महालक्ष्मी आहेत बरं का. तर ह्या वर्षी कसं तिची सासू एक्सपायर झाल्यामुळे इतकं तिचं काय असं म्हणजे काय देखावा वगैरे काही नाही, फक्त महालक्ष्मी उभ्या करायच्या आणि पूजायच्या, बाकीचं काही नाही तिचं बरं का. तर तिलाही पहिल्यांदा महालक्ष्मी एका दिवशी दिल्या, मलाही एका दिवशी दिल्या. म्हणजे बघा किती दगदग. त्यावेळेस भाऊकड गाडी सुद्धा नव्हती आपल्या, तर एसटीनं येऊन ताईने अण्णांनी दोघींचं केलं. जसं की बघा श्रावण महिन्यामध्ये श्रावण पाटी दोघींना एकदाच, कारण की लग्न एकदा झाले म्हटल्यानंतर त्याच वर्षी सगळे सण येणार ना. जसं की नागपंचमीपासून ते बेंदूर सणापासून ते तुम्हाला काय सांगू, तर सगळे सणांना ताई आणि दोघींना असं आम्हाला सगळी सणं दिलेत. तर त्यामुळे मला सगळं अनुभव आहे बरं का. अनुभव म्हणजे काय, चांगलं मोठा अनुभव मला आलेला आहे. जसं की काल मी ज्या हळदी कुंकवाला गेले होते तिथलंही सगळं मी जे काही जे काय काय साहित्य सामान लागतं ते सांगितलेलं आहे तिथल्या आत्यांना. इथं सुद्धा मीच भरते आता ओटी बरं का. आता मला माहिती झाले तर मुकोटे काढले नाही मी वरचं कॅरी बॅग. काय होते, बायका हळदी कुंकू लावताना थोडंसं डागं पडतील ना, नवीन मूर्ती आहे. तर दोघींची ओटी भरून घेतले आपल्या गौरायांच्या. आणि पाहुण्याने काही काय आहेर आणलंय तर कोणाकोणाला <laughs> बघायचं होतं तर बघणं करणं हे तर सगळ्यांचं असणारच की. आपलं दुर्वा, अगरडा, पान, सुपारीचा विडा असं मी महालक्ष्मी समोर ठेवते. जे कोणी आलेले बायका होतात त्यांना हळदी कुंकू लावायचा कार्यक्रम आहे. तर माझ्या एक ताई आहे, तर त्या म्हणतात की हा विधवा बायकांना पण तुम्ही ह्याच्यामध्ये समावेश करा, म्हणजे दुजाभाव करू नका. खरं सांगू का ताई, जेव्हा माझा सईपरीचा वाढदिवस असतो, जेव्हा माझा वैयक्तिक कार्यक्रम असतं, तुम्ही कधीही माझ्या व्हिडिओमध्ये बघत जा. आईंना मी प्रत्येक कार्यक्रमाला ओवाळायला वगैरे देत असते. आणखीन एक माझे चुलत सासूबाई आहेत, मी त्यांना सुद्धा अगदी अट्टहासानं बोलवते. माझ्या मनात काही नाही, प्रत्येकाचा नशिबाचा भाग असतो आणि प्रत्येकाला म्हणजे त्याचं त्याचं म्हणजे जेव्हा त्याचं कार्यकाळ संपतो तेव्हा तो जातोच जातो. पण मी पण असं काय मानत नाही, पण दुसऱ्यांच्या घरी आपण असं जबरदस्ती करू शकत नाही बरं का.
कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित बकरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती.
दीदी आली दीदी. सईपरीच्या गाडीचा आवाज आला तसं लोकी वरडायला चालू केलंय, मग मला कळालं तुम्ही दोघे आलाय. कसलं वरडते बघा, म्हणजे काय झालंय बघते तर सईपरीच्या गाडीला बघून वरडायला लागला. गा, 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 गा. आय तिथं बघा की सर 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 ग. अगं माझं बाळ ग बाई,
ती गाडी आली उभा राहिली ओरडते.
अंग मया करतय ग, मया करतय.
तशी समजू तशी
कसं जनावरांना कळतंय बघा आई,
नाही झोपत उठून नाही गाडी आलेली बघतोय हो.
बघा की. बास बास बास, आता हाय त्या घरात डोकं खाते आता. आ तुमच्यासाठी
आजोबा.
आजोबा दमले, ते आराम करायलेत. सरप्राईज आहे, सरप्राईज.
मोठं रे बाबा, आयुष्य लागू द्या चांगलं काय ते उद्या. पुरी मोठं करायची का पुरी मोठे?
त्यांना माहित नाही. लगे मोठे दिसायला लागले काय, लगे मोठे दिसायला काय.
हा हा.
चला मोठे दिसायला, मोठे दिसायला. चला टिफिन बॅग नेऊन ठेवा. वाजले 7. हळदी कुंकवावरनं आल्यानंतर आपलं जे काय झाडू भांडी वगैरे सगळं आवरलं आणि सई आणि परी बघा इकडं तयार झाले. बघू इकडे दोघे तर ह्या तयार झाल्यात. आपल्या गावात सार्वजनिक गणपती मंडळ आहे ना, तिथं आज आहे संगीत खुर्चीचा स्पर्धा. तर दोघे चालले तिथं. तर आतमध्ये आपलं कुकर लावलंय, बटाटा आणि भात, आणि इथं चपाती आणि भाकरी दोन्ही करायचं आहे चुलीवरती. चला, आम्हाला गणपतीची आरती पण करायची आहे पटकन साईपरी गावात जायच्या अगोदर. इथेच आपलं ब्लॉगचा एंड करणार आहे. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र नक्की सांगायला अजिबात विसरू नका. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.